पैठणचा खेर्डा प्रकल्प कोरडा ठाक पडलेला आहे. उन्हाच्या झळा तीव्र झाल्यात, पाणी अक्षरशः तळाशी गेलंय. राज्यात उन्हाचा चटका वाढतोय, त्यामुळे पाण्याची मागणी देखील वाढू लागली आहे. त्यातच पाण्याची पाणी पातळी घसरत चालली आहे. बोरवेल आणि विहिरीतील पाणी देखील कमी होतंय. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील एप्रिल महिन्यातच पाणी टंचाई जाणवू लागली आहे. मराठवाडा हा सतत दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो. मात्र याच मराठवाड्याला नाथसागर धरणातून पाणी पुरवठा केला जातो.
सध्या जर पाहिलं गेलं तर मराठवाड्यामध्ये भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो नागरिक करताना पाहायला मिळत आहे. तर दुसरीकडे छत्रपती संभाजीनगरच्या पैठण या ठिकाणाहूनच सर्व मराठवाड्याला जे आहे ते पाणी पुरवठा केला जातो. मात्र याच तालुक्यामध्ये जे आहे ते आता भीषण पाणी टंचाईचा सामना नागरिकांना करावा लागत आहे. सध्या पैठणच्या 10 गावांमध्ये जे आहे ते टँकरने पाणी पुरवठा केला जात आहे. तर दुसरीकडे आता मी खेर्डा या प्रकल्पावरती उभा आहे आणि या प्रकल्पाहून जे आहे ते तालुक्यातील जवळपास 55 अधिक गावांमध्ये जे आहे ते पाणी पुरवठा या ठिकाणाहून केला जातो. मात्र आता हा खेर्डा प्रकल्प जो आहे तो आता मृत साठ्यामध्ये गेलेला आहे आणि त्यामुळे अजून 3 महिने जे आहे ते भीषण पाणी टंचाईचा सामना या 55 गावातील नागरिकांना करावा लागत आहे. या गावातील नागरिकांकडून जे आहेत आता टँकरची मागणी करण्यात आली. मात्र हा प्रकल्प जो आहे तो पावसाळ्यामध्ये फुल भरला असताना देखील आता भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो करताना पाहायला मिळत आहे. या ठिकाणी जे आहे ते आता नाथसागरातून पुन्हा एकदा पाणी सोडण्याची मागणी करण्यात आली असून आता या ठिकाणी जे आहे ते आता नाथसागरातून खेर्डा प्रकल्पामध्ये सध्या पाणी सोडण्यात येत आहे. मात्र सध्या जर पाहिलं गेलं तर भीषण पाणी टंचाईचा सामना जो आहे तो आता या 55 गावातील शेतकरीसह नागरिक करताना पाहायला मिळत आहे. छत्रपती संभाजीनगरहून विजय चिडे, Jai Maharashtra.